हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ Indian recipes मध्ये. आज आपण बनवणार आहोत कोलंबी आणि दुधीचं कालवण. अगदी छान असं होतं आणि झटपटही होतं तेवढंच. तर चला स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. तर इथे मी दुधी घेतलेला आहे एक आणि कोलंबी साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ पाण्यात धुवून वगैरे घेतलेली आहे मी. तर मी आता ही कोलंबी साईडला ठेवून देते आणि आपण दुधीचे साल काढून आपण बारीक बारीक त्याचे काप करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी दुधीचे साल मी काढते आणि बारीक बारीक आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि झटपटही होणारी आहे. तर याचे आपण छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे मी सगळे तुकडे करून स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला याच्यामध्ये कोलंबी आपली टाकायची आहे आणि याच्यामध्ये हळद पाव चमचा मी टाकलेली आहे. मसाला 1 चमचा घेतलेला आहे, मसाला कमी जास्त करू शकता. आणि मीठ घेतलेलं आहे पाव चमचा, तर मीठही कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, तो मी कापून घेते आहे. तर इथे बघू शकता मी बारीक करून घेतलेला टोमॅटो तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता मी गॅस चालू करते आणि त्याच्यावर पॅन तापत ठेवते. तर छान असं पॅन तापला की त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तर इथे मी एक लसणाचा कांदा घेतलेला आहे सोलून, तो आपण बारीक चेचून घ्यायचा आहे. तर इथे तवा छान तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. तेलही कमी जास्त केले तरी चालेल. तर आता आपण याच्यामध्ये जो लसूण घेतलेला होता सोलून तो टाकायचा आहे.
आणि छान असा थोडासा गोल्डन असा कलर आला की, गोल्डन म्हणजे एकदम एकदम त्याला डार्क करायचं नाही, नाहीतर मग लसूण कडवट लागतो. तर अशा प्रकारे झालं लसूण की आपण ह्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, मसाला करपू नये म्हणून थोडंसं मी पाणी टाकलं आहे आणि हे मिश्रण सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं एकत्र करून घ्यायचं. तर छान अशी फोडणी त्याला व्यवस्थित लागली पाहिजे. अशा प्रकारे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि खायलाही खूप छान लागते. तर याच्यावर मी आता झाकण ठेवते आणि पाणी ठेवते आणि एक 2-3 मिनटं आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे 2-3 मिनटं झालेली आहेत आणि छान अशी वाफही आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता इथे. आणि आता याच्यावर आपल्या ताटावर मी जे पाणी ठेवलेलं आहे ते टाकून घेणार आहे. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि ते छान असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. 5 मिनटं तरी छान असं शिजून घ्यायचं आहे. त्याच्यावर परत मी झाकण ठेवून पाणी ठेवलेलं आहे आणि मी याला एक 5 मिनटं छान अशी वाफ येऊ देणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान अशी 5 मिनिटांनी वाफ आलेली आहे आणि आपल्या जवळजवळ आपला हे मिश्रण छान असं शिजलेलं आहे, दुधी पण छान शिजलेली आहे. तर या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये आंब्याची आंबोशी टाकायची आहे. तर तुम्ही कोकमही टाकू शकता यात. तर मी इथे आंबोशी टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं मिश्रण. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे आणि छान असं एकत्र करायचं आहे. आणि याच्यावर आता आपल्याला एक अजून 5 मिनटं छान अशी मंद आचेवर याला छान असं शिजू द्यायचं आहे.
तर इथे 5 मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान असं आपलं मिश्रण तयार आहे. खाण्यासाठी रेसिपी तयार आहे. तर मी थोडीशी ते ग्रेव्ही ठेवलेली आहे. तुम्हाला जर थोडं थिक हवं असेल तर थोडंसं पाणी कमी करायचं आहे, आपल्याला आटवायचं आहे. तर याच्यावर मी आता थोडीशी कोथिंबीर टाकते आहे आणि तयार आहे आपलं कालवण कोलंबी आणि दुधीचं. ते भारी लागतं, नक्की ट्राय करून बघा. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तेव्हापर्यंत नमस्कार.